सत्तर फूट भाजी मंडई येथील भाजीपाला, फळ विक्रेते, फेरीवाले यांच्या उदरनिर्वाहावर संक्रांत आली असून तब्बल तीस दिवसापासून व्यवसाय बंद आहे. याबाबत पालकमंत्री, आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली व मोर्चाही काढण्यात आला. मात्र अद्याप विक्रेत्यांचा प्रश्न मार्गी न लागल्याने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोलापूर विमानतळ येथे भेटून सत्तर फूट भाजी मंडई येथील विक्रेत्यांची कैफियत सांगण्यात आली. त्यानंतर या वस्तुस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट आश्वासन दिले की सत्तर फूट भाजी मंडई येथील विक्रेते सध्या ज्या ठिकाणी आपला व्यवसाय करीत आहेत त्या जागेवरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीनंतर स्थापन होणाऱ्या महापौर व महापालिका सभागृहाच्या निर्णयापर्यंत जैसे थे व्यवसाय करण्यास परवानगी देण्यात येईल. तसेच या संदर्भात सोलापूर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यांना आदेश देण्याचेही त्यांनी आश्वासन दिल्याने सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालण्याचा निर्णय रद्द करण्यात आल्याची माहिती ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिली. याची अंमलबजावणी करा ही मागणी घेऊन ठिय्या आंदोलन केले.
तब्बल चाळीस वर्षापासून सत्तर फूट भाजी मंडईवरती हे लोक त्या ठिकाणी भाजी विक्री करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाची दडपशाही सुरू आहे, तरी सुद्धा या लोकांनी रोजीरोटीसाठी त्या ठिकाणी वेळोवेळी आयुक्तांना निवेदन देऊन आपल्या न्यायाच्या मागण्या देऊन त्यांनी त्या ठिकाणी बसण्याचा प्रयत्न केला. परंतु या महानागर महानगरपालिकेच्या प्रशासनाने अत्यंत महत्त्वाची घोडचूक काय केली, ज्या पद्धतीनं जनावरं भरण्याची जी गाडी असती ती गाडी त्या ठिकाणी लावून या सगळ्या लोकांचा भाजीपाला आणि त्यांना ताब्यात घेण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून या सगळ्या लोकांना सत्तर फूट भाजी मंडईवरतीच आपला व्यवसाय करायला आला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही गेल्या तब्बल पस्तीस दिवसापासून महानगरपालिकेच्या प्रशासनाशी आम्ही या ठिकाणी लढतोय, परंतु प्रशासन हलायला तयार नाही. आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलं, पालकमंत्र्यांना निवेदन दिलं. एवढंच नसून आमचे नेते माजी आमदार कॉम्रेड नरसा आडम मास्तर यांनी स्वतः ज्यावेळी उपमुख्यमंत्री साहेब सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते त्यांना भेटून निवेदन दिल्यानंतर उपमुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं, जोपर्यंत सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होत नाही, त्या ठिकाणी नवीन सभागृह प्रस्तावित होत नाही आणि नवीन महापौर आल्यानंतर लोकप्रतिनिधींच्या सगळ्यांच्या समावेश सभागृहामध्ये ठराव मांडून या लोकांना त्या ठिकाणी अधिकृत परवानगी दिली पाहिजे, त्यांना व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे, नियम व अटी लादून त्याच ठिकाणी व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे, अशा मागण्याचं निवेदन आम्ही दिलं. त्यावरती उपमुख्यमंत्र्यांनी त्यांनी सकारात्मक आश्वासन देऊन त्या पद्धतीचा निर्देश आयुक्त साहेबांना देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. या गोष्टीला सुद्धा आयुक्त साहेब अद्याप त्यांनी कुठलीच कारवाई करत नाहीत, उलट या सगळ्या लोकांच्या रोजीरोटीवरती त्यांनी नांगर फिरण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलो, पण निवेदन घ्यायला आयुक्त साहेब नाहीत, संबंधित अधिकारी येत नाहीत, पोलीस प्रशासन या ठिकाणी आमच्यावरती दडपशाही करते. आम्ही पोलिसांना पण हेच विनंती करतोय, आम्ही या ठिकाणी काय दड तुम्ही काय सनदशीर मार्गाने आलोय. आम्हाला कुठल्या गोष्टी तोडफोड करायची नाही. आम्हाला आमच्या मागण्याचं निवेदन त्यांनी घ्यावं आणि आम्हाला सकारात्मक आश्वासन द्यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी करतोय. जोपर्यंत आयुक्त साहेब या ठिकाणी येत नाहीत आणि आमचं निवेदन घेऊन आम्हाला सकारात्मक त्यांनी आश्वासन घेत देत नाहीत, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी सोडणार नाही, म्हणजे सोडणार नाही. आम्ही याच ठिकाणी बसून आंदोलन करणार.
आज तुम्ही भाजीपाला महापालिकेला प्रयत्न करता.
या लोकांना म्हणायचं की हे सगळे जे भाजी विक्रेते आहेत, पहाटे पहाटे चार साडेचार पाच वाजता उठून मार्केट यार्डात जाऊन त्या ठिकाणी उसण्यावर पैसे घेऊन त्या ठिकाणी ताजी भाजी आणतात. लोकांना स्वच्छ आणि चांगलं ताजी भाजीपाला मिळालं पाहिजे. लोकांच्या त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंसाठी हे वस्तू आणून त्या ठिकाणी विकतात. याच्यावरती त्यांची रोजीरोटी आहे. त्यांची रोजीरोटी महापालिकेने या त्या ठिकाणी या, या ठिकाणी वेशीला टांगलेलं आहे. म्हणून आम्ही गळ्यात टांगून या आयुक्ताचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि या सगळ्या लोकांना त्यांचा रोजगार पाहिजे. आमच्यावर कारवाई नको, आम्हाला परवानगी द्या. आमच्यावर कारवाई नको, आम्हाला रोजगार द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे.